हॅलो.
हां सर, बोला.
हां, नमस्कार सर, मी लातूरून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
बोला sir.
Sir, सर्वप्रथम आपलं मुंबई शिक्षक मतदारसंघातून आपण शिक्षक भारतीतर्फे जे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन.
Thank you sir, thank you.
Sir, मुंबई शिक्षक मतदारसंघातून आपण जे काही आपले जे काही उमेदवारी अर्ज दाखल केला आहात त्या आपल्या उमेदवारीबाबत तुम्ही आम्हाला अधिक काय सांगाल?
मुंबई शिक्षक मतदारसंघातून आमदार कपिल पाटील, शिक्षक भारतीचे अध्यक्ष गुरुवर्य अशोक बेलसरे सर आणि मुंबईतील सर्व शिक्षकांनी यावेळी एका सामान्य शिक्षक तरुण कार्यकर्त्याला मुंबई शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे.
सर, मुंबई हां हां, बोला बोला.
आमदार कपिल पाटील गेली 18 वर्ष या मुंबई शिक्षक मतदारसंघातून निवडून येत आहेत.
हं, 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 हं.
त्यांनी असं सांगितलं की ज्या शिक्षकांचा मी प्रतिनिधी आहे ते शिक्षक वयाच्या 58व्या वर्षी रिटायर होतात, तर मी सुद्धा सेवानिवृत्त झालं पाहिजे.
हां हां.
तसं तर राजकारणात कोण कोणाला सीट सोडत नाही, परंतु त्यांनी सांगितलं की मी सीट सोडतोय आणि ही सीट सोडताना त्यांनी स्वतःच्या नातेवाईकांना न सोडता माझ्यासारख्या शिक्षकाला सोडलेली आहे.
बरोबर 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 बरोबर.
त्याच्यानंतर संघटनेची एक फार मोठी मीटिंग झाली आणि या मीटिंगमध्ये सर्वांनी मिळून एकमताने माझ्या नावाची निवड केली. त्यामुळे ही मुंबई शिक्षक मतदारसंघाची निवडणूक मी लढवित आहे.
सर, मुंबई शिक्षक मतदारसंघ हा विद्यमान आमदार कपिल पाटील यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि या मतदारसंघातून ते सलग 3 वेळा निवडून येऊन त्यांनी विजयाची हॅट्रिक केली आहे. परंतु सर, असं असताना देखील त्यांनी या निवडणुकीत स्वतःहून माघार घेतली आहे आणि त्यांनी तुम्हाला संधी दिली आहे.
बरोबर.
तर आमदार कपिल पाटील यांच्याबद्दल नेमकं तुमच्या काय भावना आहेत?
बघा, आमदार कपिल पाटील गेली 18 वर्षे या मतदारसंघातून निवडून येत आहेत आणि निवडून येणारे सीट कोण कोणाला सोडत नाही, परंतु त्यांनी संपूर्ण आयुष्यामध्ये लोकशाही मूल्यावर आणि समाजवादी विचारसरणीवर निष्ठा ठेवलेली आहे आणि म्हणून त्यांनी सांगितलं की मला थांबलं पाहिजे, तरुणांना संधी दिली पाहिजे. नाहीतर राजकारणात आपण पाहतो वयाच्या 75-80 उलटल्यानंतरही लोक खुर्चीला चिकटून बसतात, खुर्ची सोडत नाही, तरुण कार्यकर्त्याला संधी दिली जात नाही आणि आपली खुर्ची वाचवण्यासाठी लोक एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जातात, एका संघटनेतून दुसऱ्या संघटनेत जातात.
बरोबर बरोबर.
पण इथं महाराष्ट्राच्या राजकारणाला एक योग्य दिशा देण्याचं काम आमदार कपिल पाटील यांनी केलंय आणि त्यांनी आपली सीट स्वतःहून सोडलेली आहे.
सर, आपण ही निवडणूक नेमकं कोणत्या मुद्द्यावर लढत आहात त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
ही निवडणूक खाजगीकरणाच्या आणि कंत्राटीकरणाच्या विरोधात लढवत आहे,
हां हां हां
कारण की महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्र टिकवायचं असेल तर खाजगीकरण आणि कंत्राटीकरण रद्द झालं पाहिजे.
हां हां हां
सर्वांना समान काम, समान वेतन आणि समान पेन्शन मिळालं पाहिजे.
हां हां.
शिक्षकांना अशैक्षणिक कामातून मुक्तता मिळाली पाहिजे आणि सर्व शिक्षकांना कॅशलेसचा आधार मिळाला पाहिजे. या मुद्द्यावर ही निवडणूक मी लढवत आहे.
सर, राज्यातील 70-75 हजार शिक्षकांना आपण बघितलं, महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य म्हणून ओळखलं जातं आणि या पुरोगामी राज्यामध्ये देखील शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये राज्यातील 70 ते 75 हजार जवळपास शिक्षकांना मागील 20-25 वर्षापासून वेतन आंदोलनासाठी संघर्ष करावा लागत आहे. तर याकडे आपण कसे पाहता, काय सांगाल नेमकं सर?
खरं तर महाराष्ट्रातील सर्व पक्षांसाठी आणि सत्ताधाऱ्यांसाठी ही लाजिरवाणी गोष्ट आहे की आज 70-75 हजारापेक्षा जास्त शिक्षक हे विना अनुदान, टप्पा अनुदान किंवा CHB म्हणजे तासिका तत्वावर काम करत आहेत.
हं, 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 हं.
या सर्व शिक्षकांकडे योग्य शैक्षणिक अर्हता आहे. ते नेट सेट झाले, TET pass झाले, PhD झालेत, तर ती शासनाची जबाबदारी आहे.
हं, हं. हं, हं.
खरं तर KG to PG पर्यंत शिक्षण मोफत झालं पाहिजे.
हं. हं, हं, हं.
तसं न करता वर्षानुवर्ष विना अनुदानावर काम करावं लागतं आणि जेव्हा अनुदान द्यायची वेळ येते तेव्हा ते टप्प्याने दिलं जातं आणि तो टप्पाही वेळेत दिला जात नाही.
हं. हं, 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 हं.
10 ते 15 वर्ष काम केल्यानंतर 20% टप्पा मिळतो आणि तो पुढचा टप्पा मिळायला पुन्हा पुन्हा संघर्ष करावा लागतो.
हं, हं. हं, हं, हं.
तर ही महाराष्ट्रातील राजकारण्यांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्रातील राजकारण्यांनी ह्याचा विचार करायला पाहिजे की पक्ष कोणताही असो, सगळ्या पक्षांचा आर्थिक अजेंडा एकच आहे.
हं, हं. हं. हं, बरोबर, बरोबर.
चारही पक्ष जरी असले तरी तेच पक्षातले लोक आहेत गेली 20 वर्ष राज्यकर्ते.
हं, हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
त्यामुळे आमची भूमिका अशी आहे की सर्व पक्षातील लोकांनी याचा विचार करायला पाहिजे की शिक्षक जर समाधानी असेल, त्याचं मानसिक स्वास्थ्य चांगलं असेल, त्याला आर्थिक स्थैर्य असेल तरच तो वर्गात चांगलं शिकू शकेल.
हं, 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 हं. हं, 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 हं.
त्याला कोणतेही अशैक्षणिक काम देता कामा नये.
हं, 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 हं.
पहिल्या दिवशी त्याला पूर्ण वेतन मिळालं पाहिजे. तो रिटायर झाल्यानंतर त्याला चांगलं पेन्शन मिळालं पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
परंतु या सर्व गोष्टीपासून महाराष्ट्रातील सत्ताधारी लांब पळत आहेत.
हं, हं.
निवडणुका आल्या की मात्र त्यांना सगळं आठवतं, पण सत्ताधारी झाल्यानंतर, निवडणूक आल्यानंतर मात्र ते सहजपणे या सगळ्या गोष्टी विसरतात.
हां, हां, हां. हं, हं, हं.
त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये शिक्षकांनी लक्षात ठेवलं पाहिजे की जो आपल्या हक्कासाठी लढतो, जो आपल्या हक्कासाठी बोलतो, अशा संघटनांच्या प्रतिनिधींना पुढील काळामध्ये स्थान दिलं पाहिजे, निवडून दिलं पाहिजे.
हां, हां. सर, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी जी काही महायुती आहे त्या महायुतीला फार मोठा फटका बसला आहे. मग तुम्हाला वाटतं का याला राज्यातील शिक्षकांचा जो काही हा असंतोष आहे कारणीभूत आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
महायुतीला कमी मतं मिळाली याला फक्त शिक्षक जबाबदार नाही, तर संपूर्ण समाजातच असंतोष आहे ना.
हां, बरोबर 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 बरोबर.
आणि ते काय महाविकास आघाडीला मतं मिळाली नाहीत असं माझं मत आहे. महायुतीच्या विरोधात मतं मिळालेली आहेत, कारण की लोकांसमोर आजही चांगला पर्याय उपलब्ध नाहीये.
बरोबर बरोबर.
महाविकास आघाडी असो अथवा महाविकास युती असो, या सर्वांचा आर्थिक अजेंडा एकच आहे. या सर्वांचं कंत्राटीकरण आणि खाजगीकरणाला पाठिंबा आहे आणि म्हणून या विरोधात आम्ही लढत आहोत.
सर, ज्या शिक्षक भारती संघटनेकडून आपण निवडणूक लढवत आहात त्या संघटनेबद्दल तुम्ही काय सांगाल?
गुरुवर्य अशोक बेलसरे सरांनी 2005 साली शिक्षक भारतीची स्थापना केली. शिक्षणाच्या हक्कासाठी आणि शिक्षकांच्या सन्मानासाठी ही संघटना निर्माण केलेली आहे. या संघटनेच्या लोगोवर सावित्री आणि फातिमाचा फोटो आहे आणि त्या विचारांचा वारसा घेऊन गेली 18 वर्ष कपिल पाटील काम करत आहे. त्यामुळे आपण अनेक वेळा बघितलं त्या विधान परिषदेमध्ये पक्ष कोणताही असो, परंतु शिक्षणाच्या आणि शिक्षकांच्या बाजूने कपिल पाटील सातत्याने बोलत आलेले आहेत, कंत्राटीकरणाच्या विरोधात बोलत आलेले आहेत, खाजगी युनिव्हर्सिटीमध्ये जे आरक्षण नष्ट होत आहे त्याच्यावर बोलत आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये 7 शिक्षक आमदार आहेत, 7 पदवीधर आमदार आहेत, परंतु जेव्हा भूमिका घेण्याची वेळ येते तेव्हा केवळ कपिल पाटील घेतात आणि म्हणून हा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी शिक्षक भारती संघटनेने मला उमेदवारी दिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये संघर्ष करण्यासाठी मी तयार आहे.
तर मुंबई जो काही शिक्षक मतदारसंघ आहे, या शिक्षक मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार कपिल पाटील यांनी केलेली कामे, त्याचबरोबर त्यांचा शिक्षकाशी असलेला प्रचंड जनसंपर्क या आपल्यासाठी जमेच्या बाजू आहेत असं जाणकार शिक्षकांमधून बोललं जातं या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे. गेली 18 वर्ष कपिल पाटील या मतदारसंघात प्रतिनिधित्व करत आहेत आणि अनेक प्रश्न त्यांनी सोडवले. 27 एप्रिल 2000 साली महाराष्ट्रातल्या एका उपसचिवाने कंत्राटीकरण आणि खाजगीकरण करून शिक्षण सेवकासारखा काळा GR आणला. शिक्षकांना अपमानित केलं, 2,500 आणि 3 हजारात काम करायला लावून त्यांचं जीवन उद्ध्वस्त केलं. कपिल पाटील जेव्हा आमदार झाले तेव्हा त्यांनी अशासकीय विधेयक काढून शिक्षण सेवकाचा कलंक पुसला, मानधन दुप्पट केलं. शिक्षण सेवक कालावधीतील जी 3 वर्षाची सर्व्हिस आहे, सेवा आहे, ती पुढे 12 वर्ष 24 वर्षासाठी आणि पेन्शनसाठी ग्राह्य धरायला लावली. असे अनेक बदल केले. 3 महिन्याची मॅटर्निटी लीव्ह 6 महिन्याची केली. त्याच्यानंतर कंत्राटीकरणाचा जो GR आला होता 6 सप्टेंबर 2023 ला, ज्याच्यामध्ये शिक्षकांच्या नियुक्तीसाठी 9 एजन्सीज नेमल्या होत्या, त्या एजन्सीजच्या विरोधात सभागृहात आवाज उठवला आणि तो GR stay करावा लागला सरकारला. बालसंगोपन रजा लागू केली.
या महाराष्ट्रातील 8,000पेक्षा जास्त वस्ती शाळा शिक्षकांना कायम करण्यासाठी त्यांनी उपोषण केलं आणि त्यांनी लढा दिल्यामुळे हे सर्व शिक्षक, ते काय त्यांचे मतदार नव्हते, परंतु सामाजिक बांधिलकी आणि समाजातील तळागाळामध्ये शिक्षण देणाऱ्या शिक्षकाला सन्मान आणि स्थैर्य मिळवून देण्याच्या या भावनेतून त्यांनी तो लढा उभारला आणि हे सर्व वस्ती शाळा शिक्षक परमनंट झालेले आहेत. 3 महिन्याची जी प्रसूती रजा होती ती 6 महिन्याची त्यांनी केली आणि ही केवळ शिक्षकांना लागू नाही झाली तर महाराष्ट्रातील सर्व सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांना लागू झाली. त्यानंतर अनएडेड सेक्शनमध्ये लागू झाली, प्रायव्हेट सेक्शनमध्ये लागू झाली की महिला शिक्षकांना तो सन्मान मिळाला, 6 महिन्याची रजा मिळाली आणि पूर्ण पगार मिळाला.
सर, सुभाष सावित्री किशन मोरे या आपल्या नावामध्ये आपण आपल्या आईचं नाव लावता, त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
शिक्षक भारती ही संघटना सावित्री आणि फातिमाचा विचार घेऊन पुढे जात आहे आणि माझ्या आईचं नाव सावित्री आहे, म्हणून मी ठरवलं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझ्या नावात माझ्या आईचं नाव असेल, म्हणून या पुढील काळामध्ये माझं नाव सुभाष सावित्री किसन मोरे असं असेल. आणि म्हणून मी मुंबईतील सर्व शिक्षकांना आवाहन करतो की आपण ही निवडणूक बॅलेट पेपर होते, त्या बॅलेट पेपरमध्ये सुभाष सावित्री किसन मोरे हे नाव शोधायचं आहे आणि या नावासमोर इंग्रजीत एक अंक लिहायचा आहे, एकदाच लिहायचा आहे.
सर, मुंबई शिक्षक मतदारसंघातील मतदारांनी प्राध्यापक सुभाष मोरे यांनाच का निवडून द्यावं, काय सांगाल?
आज मुंबई शिक्षक मतदारसंघातून विविध राजकीय पक्षांचे लोक उमेदवारी करतायत. त्याच्यातले काही उमेदवार हे 70 पार आहेत, काही उमेदवार हे 75 पार आहेत आणि हे उमेदवार एक विशिष्ट ध्येय घेऊन आलेत. त्यातले एक उमेदवार आमच्या मुंबई बँकेचे आहेत. मुंबई बँकेने आतापर्यंत मुंबईतील शिक्षकांचा पगार राष्ट्रीयकृत बँकेतून मुंबई बँकेत नेण्याचा 3 वेळा प्रयत्न झाला, परंतु शिक्षक भारतीमुळे तो प्रयत्न यशस्वी झाला नाही. शिक्षक भारती हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात असल्यामुळे आमचे पगार सुरक्षित आहेत आणि ही याचिका सुभाष सावित्री किसन मोरे यांनी दाखल केलेली आहे. त्यामुळे त्यांनी ठरवलं की आता मुंबई बँकेत पगार न्यायचे असेल तर आपला स्वतःचा उमेदवार असला पाहिजे, म्हणून सर्व साधनं, पैसे, सर्व यंत्रणा घेऊन ते या निवडणुकीत उतरलेले आहेत. दुसरे उमेदवार हे अधिकारी राहिलेले आहेत आणि अधिकारी नेहमी शिक्षण संस्थांना, शिक्षकांना त्रास देतात आणि त्याच्यामुळे त्यांना त्यांचं काम जर पुढे न्यायचं असेल तर शिक्षक भारती आणि सुभाष मोरे यांना थांबवावं लागेल आणि म्हणून या सर्वांनी शिक्षक नसताना उमेदवारी अर्ज दाखल केले. मुंबई मतदारसंघातून शिक्षक असणारा मी एकमेव उमेदवार आहे.
सर, या मुलाखतीच्या माध्यमातून मुंबई शिक्षक मतदारसंघातील शिक्षक मतदारांना शिक्षक भारतीचे उमेदवार प्राध्यापक सुभाष सावित्री किशन मोरे नेमकं काय आव्हान करणार?
मी माझ्या मतदारांना आवाहन करेल की 26 जूनला मतदान होणार आहे. या मतदानाला जाताना आपल्याला आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि हे बॅलेट पेपरवर मतदान होणार आहे. या मतदानाला जाताना त्यांनी स्वतःहून स्वतःच्या खिशातले 5-50 रुपये खर्च करून जायचं आहे.
हं, हं, हं.
बॅलेट पेपरमध्ये सुभाष सावित्री किसन मोरे हे नाव शोधायचं आहे आणि या नावासमोर एकदाच इंग्रजीतला एक अंक लिहायचा आहे.
हं. हं, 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 हं.
मुंबईतील शिक्षकांनी एक दिवस द्यायचा आहे. पुढील 6 वर्ष त्यांच्यासाठी काम करण्याची जबाबदारी माझी आहे. कारण की मोठमोठे धनदांडगे उमेदवार या मतदारसंघात उभारलेले आहेत, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उभारलेले आहेत, त्यांच्याकडे संपूर्ण यंत्रणा आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे मुंबईच्या शिक्षकांना मी आवाहन करतो की कोणत्याही प्रलोभनांना किंवा कोणत्याही मोहाला बळी न पडता स्वतःहून जायचंय, कुठल्याही दबावाला बळी नाही पडता स्वतःहून जायचंय आणि मतदानामध्ये आपल्या मतदानाचा अधिकार बजवायचा आहे.
हं, हं. धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि आपणास भावी खूप साऱ्या शुभेच्छा sir.
Thank you, thank you sir.